दशरथ तुकाराम काळे, राहणार चांडोली बुद्रुक, काळेमळा.
पुढे काय घटना घडली होती?
रात्री बिबटे आला दोन अडीच वाजता आणि शेळीला आणि दोन करडांना त्यांनी दोन करड जागेवर मारून टाकली आणि शेळी जखमी झाली, जगती का नाही त्याच असं झालंय.
किती वेळा बिबट्या दिसला तुम्हाला आतापर्यंत?
आतापर्यंत तीन चार वेळा दिसला, पहिले एकदा दोन वेळा.
तुम्ही वन अं, विभागाकडे काही अं, फोन बिन केला होता का त्यांना काही?
नाही, आत्ता नाही केला, पहिला केला होता.
काय सांगितलं त्यांनी? काय उपाययोजना करणार म्हणले होते का?
हा, म्हणले कंपाऊंड टाका चौकून, तुमचं संरक्षण करा. आम्ही ते टाकलंय कंपाऊंड, तरी परत असंच चालू.
तुम्ही तर कंपाऊंड टाकले चौकात.
संजना दशरथ काळे, मुक्काम पोस्ट चांदोली बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
काय झालंय तुमच्या जे शेळ्यांवर बिबट्याचा हल्ला झालाय, काय कसा झाला, काय झालं ते सविस्तर सांगा.
बिबट्याचा हल्ला झाला म्हणजे रात्री ना बिबटे कुठे पण वावरत असतात, कुठे पण किती संरक्षण केलं ना तरी पण ते काही हे नाही होत. आणि ते ग- शेतकऱ्यांनी जगायचं कसं काही हे तर प- पहिला प्रश्न शेतकऱ्यांचा आहे का नाही? रात्रीचं पाणी भरायला गेलं तर बिबट्याची भीती, त्याने पाणी नाही भरायचं, शेतीचं जळून जाते, शेतात माल करायचा, कांदा लावलं तर कांद्याला बाजार नाही, जनावर पाळली तर गायांना बाजार नाही, दुधाला बाजार नाही. आणि शे- शे- हे प- हे केलं तर त्यात ते ज- जसं रात रात्रीचं येऊन बिबटे हे करीत असं तरी रा- दिवसभर काम करायचं, रात्रीभर किती किती वेळ किती वाजेपर्यंत जागायचं, असा काही प्रश्न आहे का नाही?
बिबट्याने किती वाजता या शेळ्यांवरती हल्ला केला, काय तुम्हाला माहिती आहे?
दोन ते चारच्या दरम्यान त्याला असणार आहे, कारण एक वाजेपर्यंत तर मी जागी होते आणि दो दोन एकच्या नंतर मला झोप लागली, त्याच्यानंतर कळालंच नाही काही. दोन ते चारच्या द- दरम्यान.
किती शेळ्यांवरती हल्ला केलाय?
दोनशे तीन शेळ्यांना. तेव्हा काय तिचा कान तोडलाय, डोळा फोडलाय आणि दोन पार जागा ती ती पाटे ना फक्त तुम्ही उचकून बघा आणि ते प्रशासनाला तुम्ही दाखवा का कशा कशा प्रकारे फोडली, पार फोडून टाकली. मग जा- शेतकऱ्यांनी जगायचं कसं काय ते तरी सांगा. आणि किती किती हे करायचं आम्ही क- करून करून काय करणार बा? मग काहीतरी मार्ग तरी दाखवा, नाही तर मग शेतकऱ्याला जर काहीतरी हे उदरनिर्वाह तरी करायचं, काहीतरी साधन दाखवा. कशा उदरनिर्वाह करायचा, किती करायचं ना, क- कसं जगायचंच कसं काय, हा प्रश्नच फार हे हे होऊन गेलाय.